खासदार महोत्सवाअंतर्गत घेतलेल्या विविध क्रीडा सामन्यांना प्रचंड प्रतिसाद लाभलाय. भविष्यात 22पेक्षाही अधिक क्रीडा प्रकारांच्या समावेशातून राज्यस्तरीय खासदार महोत्सवाचं आयोजन करणार असल्याचं युथ आयकॉन कृष्णराज mahadik यांनी सांगितलं. राजारामपुरी इथं पश्चिम महाराष्ट्रस्तरीय शरीर सौष्ठव स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. या स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. Kolhapur आत खासदार dhananjay mahadik यांच्या पुढाकारातून खासदार महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. तब्बल महिनाभर विविध क्रीडा प्रकारात झालेल्या स्पर्धांना स्पर्धकांचा उदंड प्रतिसाद मिळाला. त्यानंतर रविवारी राजारामपुरी इथं Kolhapur जिल्हा बॉडी बिल्डिंग असोसिएशनच्या मान्यतेनं खासदार महोत्सवाअंतर्गत पश्चिम महाराष्ट्र चॅम्पियन ऑफ Kolhapur श्री ही स्पर्धा पार पडली. स्पर्धेचं उद्घाटन युथ आयकॉन कृष्णराज mahadik, माजी नगरसेवक विलास वासकर, विभीषण पाटील, विलास मुदगी, संजय वासकर, हेमंत पाटील, बॉडी बिल्डर असोसिएशनचे विजय मोरे यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते झालं. खासदार महोत्सवाअंतर्गत झालेल्या स्पर्धेमध्ये जिल्ह्यातील 6000पेक्षाही अधिक खेळाडूंना व्यासपीठ मिळवून देण्याचं काम खासदार mahadik यांनी केलंय. या स्पर्धेत विजेता ठरलेल्या विविध क्रीडा प्रकारातील खेळाडूंना राज्य आणि राष्ट्रीय स्पर्धेमध्ये संधी मिळाली आहे. भविष्यात खासदार महोत्सवाअंतर्गत राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेचं आयोजन करणार असल्याचं युथ आयकॉन कृष्णराज mahadik यांनी सांगितलं. यानंतर स्पर्धेला प्रारंभ झाला. 55 ते 70 किलो अशा विविध वजनी गटात या स्पर्धा पार पडल्या. या स्पर्धेत Kolhapur, सांगली, सातारा जिल्ह्यातील अनेक स्पर्धकांचा समावेश होता. 55 किलो गटात सुजल परीट, सचिन कांबळे, शहानूर राजेसाब, 60 किलो गटामध्ये श्रीकांत नाईक, सागर संकपाळ, ओंकार नाळे, 65 किलो गटामध्ये किरण पोवार, प्रसन्न गायकवाड, जयकुमार माणकापुरे, 70 किलो वजनी गटात मनोहर लाड, अर्जुन पाटील, आदित्य भुईंगडे विजेते ठरले. खुल्या गटामध्ये Kolhapur चा विशाल सिन्हा, उदय कोरे, राज वासकर यांनी बाजी मारली. विशाल सिन्हा हा या स्पर्धेतील चॅम्पियन्स ऑफ Kolhapur श्री या टायटलचा मानकरी ठरला. बेस्ट इम्प्रूव्डचा किताब सुजल परीट तर बेस्ट पोझरचा किताब सांगलीच्या मनोहर लाडनं पटकावला. विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षिसं देऊन गौरवण्यात आलं.